आज उत्तमराव वाघ यांच्या उपस्थितीत मौजे कडमुळी, तालुका चाकूर येथे संवाद बैठक घेण्यात आली होती. अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघात मागील एक वर्षापासून सामाजिक कार्य करीत आहेत. या मतदारसंघात गाठीभेटी व संवाद बैठकांच्या माध्यमातून जनतेचे प्रश्न जाणून घेऊन त्यावर काम करत आहेत व आपल्या राजकीय भूमिकेबाबत जनतेशी हितगुज करताना दिसून येत आहे. उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आतापर्यंत हजारो नागरिकांनी प्रवेश करून आपला पाठिंबा दिला आहे. कडमुळी येथे नागरिकांनी उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये प्रवेश केला. नागरिकांनी माध्यमांशी दिलेल्या प्रतिक्रिया.
आम्ही वाघ साहेबाच्या मागं आहो.
नाही, खरं तर आता कडमुळीमध्ये ही सभा आहे. गेल्या 3 दिवसापासून ही सभा तुम्हाला पुढे लोटावी लागते, तरीही उत्तमराव वाघ यांनी पिछा सोडला नाही. जनतेच्या पाठी, जनतेसाठी ते म्हणजे सतत तुमच्या सोबतच असतात. काय म्हणणं आहे तुमचं, काय मत आहे?
जनता बी वाघ साहेबाच्या मागे आहे.
यावेळेस उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
समजा गाव आहे, आम्ही तर आलो.
बरोबर.
समजा गाव माग आहे. वाघ साहेब कसं आहे माहिती आहे का, जनतेचं काही बी काम असो, जनतेसाठी आपलं फोन केले की साहेब काम करणार आहे. बरं, आतापर्यंत आमदार झाले, कुणी आरक्षणाचा मुद्दा मांडला, कुणी शेतकऱ्याचा मुद्दा मांडला, वाघ साहेबाला फोन केले, वाघ साहेब आपले काम करू शकणार आहेत. आणि आपल्याला वाघ साहेबाला आपल्याला भावी आमदार आपल्याला करायचे.
आपलं काय मत आहे?
समजे मागाव.
योग्य आहे ते.
उत्तमराव वाघ यांच्या पाठीशी आहेत का?
हा, सर्व आम्ही पाठीशी आहोत.
आपलं काय मत आहे?
गोरगरीब जनतेसाठी चांगले आहेत.
बरं, खरं तर आपल्याकडे आणखीनही काही
कडमुळ गावचा मी गणेश बेलापुरे बोलतो. त्यांनी वाघ साहेबांनी सगळं गोरगरिबाचं सगळं काम करावं. त्यांच्या पाठीशी मी आता बी आहो, रात्र बी आहो, 24 तास आहो. गोरगरिबाचं सगळ्याचं काम करावं, बस माझं हे मत आहे.
मी विठ्ठल जाधव गारोळा इथून आलो आहे उत्तमराव वाघ साहेबाच्या कार्यक्रमासाठी.
पुण्या गोरगरिबाला त्रास होऊ नये.
ऐकून होतो मी उत्तमराव वाघ साहेबाचं कार्य, पण आज प्रत्यक्ष बघितल्यामुळं मला वाटतं की उत्तमराव वाघ सारखे आमदार होणं काळाची गरज आहे. का तर आजपर्यंत झाले मोठे झाले, बलाढ्य झाले, पण गोरगरिबाचं काम करणारा एकमेव आमदार म्हणजे उत्तम वाघ.
म्हणजे यावेळेस सामान्य पूर्ण माणूस उत्तमराव वाघ यांच्या पाठी.
वाघ. हा.
बस बस बस.
आपलं काय मत आहे?
मी मूळचा रहिवासी घारोगावचा आहे. माझं इंजिनिअरिंग कंप्लीट आहे. मी पुण्याला जॉब करतो, पण तो जॉब सोडून मला इथं यावं लागलं. त्याचं कारण एकच आहे की मराठ्याला आरक्षण नाही किंवा मराठ्याला कुठल्या सुविधा नाहीत. त्यामुळे परिवर्तन घेऊन येण्याचा एकच आपला पर्याय की वाघसाहेब आहेत. वाघसाहेबाशिवाय आपल्याला पर्याय नाही. आणि ह्यावेळेस आपल्याला एक वेळेस आपल्या चाकूर तालुक्यासाठी एकमेव पर्याय फक्त वाघसाहेब आहेत. एवढे वेळेस एक आपल्याला प्रत्येकाला आपण चान्स दिलाय, पण ह्यावेळेस आपल्याला वाघसाहेबाला 100% सगळ्या गावाच्या वतीनं, माझ्या गावाच्या वतीनं, सगळ्या तालुक्याच्या वतीनं मी साहेबाला मी आश्वासन देतो की ह्यावेळेस सर्वांनी मिळून आपल्या साहेबाला निवडून देतील आणि 100% सर्वजण पाठीमागे
सर, ऐका, आजपर्यंत सर आमदार झाले, सर आजपर्यंत आमदार झाले अहमदपूर तालुक्यातले, पण एक वेळेस तरी चाकूर तालुक्याला न्याय द्यावा बारक्या भावाला, हे आमचं म्हणणं आहे.
खरं तर आता 9 वाजता आहे. आज आपण सकाळी 7 ते 8 वाजल्यापासून घराच्या बाहेर आहे. कसं म्हणजे कशा भावना आहेत तुमच्या की 9 वाजेपर्यंत तुम्हाला ना अनुदान आहे, ना तुम्हाला आमदार फंड आहे, ना काहीच नाही, तरी तुम्ही सामान्य शेतकऱ्यांसाठी आज 9-9 वाजेपर्यंत गाव फिरताय, काय आहे असं?
बरोबर आहे. मी उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तुम्ही आज जनतेचा कौल बघता. मी लोकाला समजावून, जनतेला समजावून सांगत आहे की बाबा खरंच आपल्या मतदारसंघामध्ये गोरगरीब आमदार, खासदार, कोणतेही उच्च पद जे असतील तर तुम्हाला सुद्धा आता लढा करावा लागेल की तेच तेच लोक पुन्हा पुन्हा मंत्रिमंडळामध्ये आमदार खासदार राहतात, पण आपल्या गोरगरिबाने आमदार व्हायचं नाही का? मला आमदार गोरगरीब होऊ शकतो हे 2024ला दाखवून द्यायचे आहे की गोरगरीब घरचे पोरं आमदार होऊ शकतात.
जिथं कमी तिथं वाघ असं सध्या चित्र चाललंय आणि जिथं तुम्हाला विरोध असतो तिथं तर तुम्ही 100% जाता.
बरोबर आहे. मला मला जिथं विरोध झाला मी अगोदर तिथं सांगत असतो की त्या गावची अगोदर यंत्रणा लावा. लोकशाहीमध्ये आपण जर चोरी डाका केला तर भ्यायची गरज आहे. लोकशाहीमध्ये कुणाला भ्यायची गरज नाही. मी आज ओपन एकटा फिरत आहे, माझ्या पाठीमागे काही संरक्षण नाही, माझा बाप काही आमदार नाही, माझा बाप काही मंत्री नाही, पण मी जनतेला समजावून सांगत आहे की बाबा आपले लेकरं बाळ उद्या उच्च पदावर बसायचे असतील तर तुम्हाला सुद्धा विचार करावा लागेल की आपले गोरगरीब लोक निवडून द्यावं लागतील तुम्हाला, विचाराचे लोक. मी तुम्हाला म्हणणार नाही एखादी माणूस काहीतरी काळा बेरा आहे आणि त्यांच्या पाठीमागे राहावा, पण विचाराचे माणसं, समाजाची सेवा करणारे माणसं, समाजासाठी, शेतकऱ्यासाठी, वंचित दलित बंधूसाठी काम करणारे लोक यांना निवडून द्यायला पाहिजे, हे माझी महत्वाकांक्षा आहे.
लाडकी बहीण मुख्यमंत्र्याची योजना, त्या संदर्भात तर आपण सरळ सरळ आवाहन करताय महाराष्ट्र सरकारला की तुम्ही 5 वर्षाचं द्या, खरंच तुमची योजना चांगली आहे, त्या संदर्भात
बघा तुम्ही, मी तुम्हाला सांगितलो लाडकी बहीण योजना आणली, मी तुमचं अभिनंदन करतो पूर्ण शेतकऱ्याच्या वतीनं, गावकऱ्याच्या वतीनं, महिलाच्या वतीनं. पण मला म्हणायचे आहे की बाबा तुम्ही जे हे लाडकी बहीण योजना आणली, आत्ता ह्या 3च महिन्यात का आणली?
जर तुम्हाला खरंच तुमच्या बहिणीचं कल्याण करायचं असेल आणि तुम्हाला बहीण तुमची सक्षम राहावं वाटत असेल तर 5 वर्षाचं त्यांना जे वर्षाला 18,000 रुपये होतात ते 90,000 रुपये त्यांच्या अकाउंटला जमा करा. पण साहेब हे करत नाहीत. लोकांची दिशाभूल करायचं, लोकाला जायचं एका दिशेला, दाखवायचा एक दिशा, हे लोकाला आता कळून चुकलेलं आहे. मी गावोगावी प्रचार करत आहे, मला भरपूर तगडा विरोध करत आहेत. गावात गेले की कार्यकर्ते फोडणे, तुला काम देतो म्हणणे, तू तिकडे जाऊ नको म्हणणे. पण मी सांगतो, किती लोकांना तुम्ही काम देणार? त्या जनतेला काम देणार का सगळ्या 4 लाख 5 लाख लोकांना? नाही. तर तुम्हाला हेच सांगायचे आहे की जेव्हा गरीब माणूस, गरीब जनता पेटून उठते तेव्हा भल्या भल्याला डोकं टेकवावं लागतंय आणि ते तुम्हाला 2024ला दिसून येईल जनतेचा प्रभाव काय असतो आणि जनता एकदा पेटल्यानंतर काय होतं हे तुम्हाला 2024ला कळेल.
म्हणजे ही जनताच तुमची संपत्ती आहे आता.
माझी बघा, मी कुठेही गावात गेलं, आज माझ्या 160 सभा झाल्या, 2,55,000 लोकां जनतेने पक्षप्रवेश केला. पण माझं हे जनताच सगळे संरक्षण करत आहे. गेलं की धडाधड माझं असं म्हणजे संरक्षण करत आहे.
उत्तमराव वाघ.
आणखी सुद्धा पुण्या माझ्या सभेमध्ये भांडण नाही, तंटा नाही. ह्याचं कारण म्हणजे जनतेला सुद्धा मान्य आहे की गोरगरीब घरचा माणूस आमदार व्हायला पाहिजे, ते कोणत्याही जातीचा असो. आणि मी जातीचं राजकारण करणारा मनुष्य नाही. मी प्रत्येक सभेत सांगत असतो, बाबा तुम्हाला मतदान करा किंवा न करा, मी जातीचं राजकारण करणार नाही. मला तुम्ही निवडून द्या किंवा न द्या, मी 18 पगड जातीचं राजकारण करणार, समाजसेवा करणार, हे माझे उद्देश आहे.
गोरगरिबाचा आमदार.